आत्तापर्यंत एवढ्यांदा खाल्ला आहे ना, पण जेव्हाही खाते ना त्यावेळी वाटतं की आज पहिल्यांदाच खाल्ला आहे आणि पहिल्या वेळेस खाते तर किती खावं असं होतं. वडापाव खूप आवडतो मला, खूप म्हणजे काय विचारायची सोय नाही. पुण्याला गेल्यावर मी वडापाव खायचं विसरत नाही बरं का. तर चला, आज फौजी म्हटले आहेत की वडापाव कर, मला तर बहाणाच पाहिजे आहे. वडापाव कुठल्याही वेळी द्या, मी खायला तयार आहे. तर इथे मी कुकर घेतला, याच्यामध्ये बटाटे घालतीये आवश्यकतेनुसार आणि थोडंसं पाणी टाकत आहे तळाशी फक्त, आणि त्यानंतर याच्या दोन ते तीन शिट्ट्या काढून घेणार आहे. आता बटाटे जर खूप मोठे असतील तर तीन शिट्ट्या घ्या आणि लहान असतील तर दोन शिट्ट्या घेतल्या तरी पुरेसं आहे. शिट्टी झाल्यानंतर मी गॅस बंद केला. आता इकडे एका मिक्सरच्या जारमध्ये मी अद्रक, लसूण थोडीशी घेतलेली आहे, कोथिंबीर आणि हिरवी मिरची, हे सर्व वाटण मिक्सरला छान असं फिरवून घ्यायचं आहे आणि मस्त असं याचं एकदम दरदर झालं पाहिजे, पेस्ट नाही करायचं आपल्याला, दाणेदार राहायला हवं या पद्धतीने. आता बटाटे थंड झाल्यानंतर इथे बटाटे देखील मी व्यवस्थित साफ करून घेतेय आणि बटाटे खूप जास्त उकडायचे नाही, जेणेकरून हा मसाला जो आहे ना तो पातळ होईल आणि वडे बनणार नाहीत आणि बनले तरी तेल जास्त पितील, त्यामुळं बटाटे खूप जास्त गाळा होईपर्यंत उकडवायचे नाही. आता इथे कढई ठेवली आहे मी, कढईमध्ये आवश्यकतेनुसार तेल, तेल गरम झाल्यानंतर जिरे, मोहरी, कढीपत्ता छान तडतडेपर्यंत याच्यामध्ये मी व्यवस्थित असा फ्राय करून घेतला आहे. त्यानंतर जो मसाला बनवला होता तो देखील ॲड केला. आता या मसाल्याचा कच्चेपणा जाईपर्यंत याला छान फ्राय करून घ्यायचं आणि नंतर याच्यामध्ये हळद टाकली आहे. हळद देखील खूप जास्त नाही ॲड करायची आहे, चवीनुसारच ॲड करायची आहे. आता सर्व बटाटे याच्यामध्ये कुस्करून मॅशरने याला मी बारीक केला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ याच्यामध्ये ॲड केलं आणि व्यवस्थित असं हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. मसाला तयार झाला आहे. मसाला एकीकडे थंड होतोय तोपर्यंत इथे वडे आपण ज्याच्यामध्ये बुडवून वडे बनवतो ना ते बेसन पीठ इथे मी बनवून घेणार आहे. तर बेसन पीठ बनवण्यासाठी इथे मी बेसन पीठ घेतलं आणि मीठ टाकलं आहे चवीनुसार. थोडं थोडं पाणी घालत याला आपल्याला एक छान असं बॅटर करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, याच्यात सोडा वगैरे काही घालायचं नाही, गरजच नाहीये सोड्याची. जेवढं तुम्ही फेटून घ्याल ना तेवढे वडे छान बनतील आणि खुसखुशीत आणि एकदम फ्लफी बनतील. फक्त बॅटर जे आहे ना ते खूप वेळ मस्त फेटून घ्या. कढईमध्ये एकीकडे तेल ठेवलं आहे आणि आता इथे मी वडे बनवून घेत आहे. तर ज्या पद्धतीने गाड्यावरती वडे बनवतात ना त्याच पद्धतीने गोल आणि थोडेसे चपटे. इथे मी पेटीस देखील बनवत आहे. पेटीस म्हणजे उलटा वडापाव. तर पाव त्याचं पोट फाडायचं, त्याच्यामध्ये तो मसाला भरायचा आणि बस डीप करून फ्राय करून घ्यायचा आहे.
त्या बॅटरमध्ये ड्रिप डीप करून फ्राय करून घ्यायचा आहे. बस, आपला उलटा वडापाव तयार आहे. शाळेपासून खातीये ना आम्ही, पॅटीस म्हणायचो त्याला. याच्या आधी देखील मी दोनदा वडापावची रेसिपी अपलोड केली आहे. मी म्हटलं त्याप्रमाणे मी जेव्हाही खाते ना तेव्हाही प्रत्येक वेळी मला वाटतं की मी पहिल्यांदाच वडापाव खाते आणि त्यामुळेच मी तुमच्याशी ती रेसिपी देखील शेअर करते. आता इथे गॅस मीडियम ठेवायचा आहे. माझी कढई जी आहे ना ती पातळ आहे, लोखंडाची आहे. त्या कढईमध्ये तेल गरम होतं पटकन. तर एकदा तेल छान गरम करून घ्यायचं, गॅस मीडियम ठेवायचा आणि मीडियम गॅसवरतीच वडे तळून घ्यायचे आहे. छान दोन्ही बाजूंनी व्यवस्थित वडे तळून घ्यायचे आणि बस, वडा इथे तयार झालेला आहे. तर या पद्धतीने वडापाव मी नेहमीच करते. मला किंवा मुलांना किंवा फौजींना जेव्हाही खाऊ वाटतं ना तेव्हा मी वडापाव बनवते. आता इथे जे पाव घेतले होते ना मी उलटा वडापाव बनवण्यासाठी, तर ते देखील मसाल्यामध्ये त्या बुडवले बॅटरमध्ये आणि बस तळून घेतले आहे. दोन्ही साईडनी व्यवस्थित तळून घ्यायचे. तर तुम्ही म्हणाल की हे पाव मग खूपच तेलकट होईल, तर अजिबात तेलकट होत नाही. तुम्ही मिश्रण व्यवस्थित जर बनवलं तर हे पाव जे आहेत ना ते अजिबात तेलपीट नाहीत, खूप छान बनतं. आता वडे आणि पेटीस दोन्ही तयार झालं आहे. तर या तेलामध्ये मी थोडंसं हे बॅटर सोडतीये. मला बनवायची आहे चटणी, जी वडापाव बरोबर भेटते ना तीच. तर इथे या पद्धतीने मी थोडीशी ही कुरकुरीत शेव किंवा हे थोडंसं असं बुंदी पाडून घेतली आहे या पद्धतीने. तर याचीच चटणी बनवायची आहे. ही छान क्रिस्पी होईपर्यंत तेलामध्ये आपल्याला तळून घ्यायची असते. आणि त्यानंतर आता याच तेलामध्ये मिरची घेतली आहे. तर मिरची स्वच्छ धुतली, तिला पुसून घेतलं आणि त्यानंतर दोन भाग केले आहेत. म्हणजे मिरचीला मधून एक कट लावला आहे मी. आणि मिरची तळताना थोडंसं दूरच थांबायचं बरं का, खूप तेल उडतं कारण मिरची जी आहे ना ती फुटली जाते, त्यामुळे मिरची फोडूनच टाकायची शक्यतो. आणि <laughs> या पद्धतीने मिरची देखील आता तळून झाली आहे. वडापाव म्हटलं तर ही मिरची असणं गरजेचंच आहे, त्याच्याशिवाय वडापावला मजा नाही बरं का. आणि त्या मिरचीबरोबरच मला ही चटणी देखील खूप आवडते. तर इथे मी हे सर्व काही बुंदी पाडून घेतली होती ना, तर त्याच्यामध्ये आता त्याच्यातलीच मोठी मोठी बुंदी किंवा चुरा तो मी मोठा मोठा घेतला आहे, जेणेकरून चटणी खूप छान बनेल. याच्यामध्ये मी चार ते पाच लसण पाकळ्या टाकल्या आहेत, थोडंसं अगदी मीठ टाकलं आहे चवीनुसार आणि काश्मीरी लाल तिखट टाकलं आहे, जेणेकरून रंग खूप सुरेख येईल पण तिखट लागणार नाही. आता एक मोठ्या आकाराचा कांदा घेतला आहे, ओबड धोबड मी इथे कांदा कापला आहे. फक्त मिक्सरला एकदा फिरवायचा आहे, कांदा बारीक व्हायला नको, फक्त तो दिसला पाहिजे त्या चटणीमध्ये आणि त्याची चव जी आहे ना ती खाताना लागली पाहिजे. बस, चटणी तर तयार झाली. खूप छान लागते बरं का. जर तुम्ही याच्या आधी कधीच ट्राय केली नसेल तर एकदा नक्की ट्राय करा, तुम्ही या चटणीशिवाय वडापाव खाणारच नाही.
आता माझ्या पद्धतीने मी माझा वडापाव बनवते. तर मी काय करते, सर्वात आधी ते चटणी ठेवते खाली, त्यानंतर वडा आणि वरच्या साईडला पण चटणी ठेवते आणि बस इथे माझा वडापाव तयार झाला आहे. काय मग हे पाहूनच तुमच्या तोंडाला पाणी सुटलंय की नाही? सुटणारच हो. वडापाव म्हणजे एक म्हणतात ना दुपतीनच आहे माझी तरी, किमान मला खूप आवडतो वडापाव. म्हणजे एनी टाईम कुठल्याही वेळी द्या तुम्ही, मी खायला तयार आहे, असं आहे माझं. तर चला, वडापाव लवर जे पण असतील त्यांनी कमेंट करा तुम्हाला आवडतो की नाही वडापाव, आणि ही चटणी स्पेशली कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि आता इथे जे पॅटीस बनवलं आहे ते थोडंसं कट करून दाखवते मी तुम्हाला कसं बनलं आहे. आधी हा वडापाव पहा, हा हा काय टेम्पटिंग दिसतोय. पावसाळा येणार आहे मंडळी, त्यामुळे ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. गाड्यावर जाण्याची गरजच नाहीये, घरच्या घरी तुम्ही गाडा बनवू शकता वडापावचा, एवढे भारी वडापाव बनतो. तर बघा गरमागरम पॅटीस देखील तयार आहे आणि तुम्ही बघा तेल कुठेतरी दिसतंय का. तर चला मंडळी, या झणझणीत चणचणीत आणि चमचमीत रेसिपीचा आम्ही आस्वाद घेतो. तुम्ही व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर करा. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, टेक केअर अँड बाय.